नमस्कार, आपल्या सर्वांचे Smart View चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळ उपसमितीने घेतला आहे. पोलीस पाटलांना साडे सहा हजार रुपये मानधन देण्यास समितीने मान्यता दिली आहे. पोलीस पाटलांच्या विविध मागण्यासंदर्भात दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी मुख्यमंत्री यांनी राज्यातील पोलीस पाटलांच्या संघटनाची बैठक मंत्रालयामध्ये घेतली होती. यावेळी त्यांनी येत्या चार ते पाच दिवसात निर्णय घेऊ असे आश्वासन दिले होते. त्यानुसार त्यांनी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पोलीस पाटील यांच्या मागण्याबाबत निर्णय घेण्यासाठी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्याचा शासन निर्णय काढला होता. त्यानुसार या समितीमध्ये मुख्यमंत्री व इतर खात्याचे मंत्री तसेच प्रधान सचिव अशा नऊ जणांची समिती गठीत केली होती. या गठीत केलेल्या समितीची बैठक आज पार पडली असून पोलीस पाटील हा ग्रामीण भागातील पोलीस व नागरिकांमधील महत्त्वाचा दुवा आहे. त्यामुळे त्यांच्या मागण्यासंदर्भात शासनाने सकारात्मक निर्णय घेतला असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले. पोलीस पाटील यांना सध्या तीन हजार रुपये मानधन दिले जाते, त्यामध्ये वाढ करून आता साडे सहा हजार रुपये दिले जाणार आहे. त्यातील पाचशे रुपये हा निधी पोलीस पाटील कल्याण निधीमध्ये जमा करण्यात येणार आहे. नवीन कल्याण निधी पोलीस पाटलांसाठी उभारण्यात येणार आहे. तसेच पुढील काही निर्णय देखील आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आले आहेत. राज्यपाल पुरस्काराची रक्कम पाच हजारावरून पंचवीस हजार रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच ग्राम पोलीस पाटील अधिनियम दुरुस्तीसाठी समिती स्थापन करणे, पोलीस पाटलांना महात्मा फुले जीवनदायी योजना, अटल पेन्शन योजना व समूह अपघात योजना यांचा लाभ देखील देण्यात येणार आहे. तसेच नक्षलग्रस्त भागातील पोलीस पाटलांचा त्या नक्षलांच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास रुपये पाच लाखाची मदत त्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणार आहे. असे वरील प्रकारचे बैठकीमध्ये आजचे निर्णय झाले असून येत्या काही दिवसात त्याचा शासन निर्णय देखील निघणार आहे. तरी सर्व पोलीस पाटलांकडून महाराष्ट्र शासनाचे आभार. तसेच या मागण्याबाबत सर्व पोलीस पाटलांनी जो लढा दिला त्यांचंही यश आहे, यासाठी त्या सर्वांचे देखील आभार. तरी आपले Smart View चॅनल सबस्क्रिप्शन करा व लाईक करा.